नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण रोज टॉप सेवन बातम्यांचा आढावा घेत असतो. महाराष्ट्रभरातील महत्त्वाच्या ज्या टॉप सेवन बातम्या आहेत त्या बातम्या आपण ह्या बातमीपत्रात बघत असतो. चला तर सुरू करूया आजचे महत्त्वाचे बातमीपत्र. पहिली बातमी येत आहे ती नाशिकमधून. अ, नाशिकच्या शिक्षक मतदारसंघासाठी निवडणूक सुरू असताना मतदान केंद्राबाहेर या ठिकाणी मोठा राडा बघावयास मिळाला. पैशांचे पाकिट एकाकडे सापडल्याने हा गोंधळ सर्वत्र निर्माण झाला होता. पाकिटामध्ये पाचशेच्या नोटा असल्याची प्राथमिक माहिती या दरम्यान मिळाली. पाकिट असलेल्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, त्याची कसून चौकशी सुरू आहे आणि पोलिसांच्या या चौकशी अंतीस समोर येईल की नेमकी तो कोणत्या, अ, पक्षाकडून, कोणत्या उमेदवाराकडून ह्या याप्रमाणे, अ, पैसे वाटपाचं काम करत होता. परंतु या संपूर्ण प्रकारामुळे नाशिकच्या मतदान केंद्राच्या बाहेर मोठा राडा बघावयास मिळाला होता. या संदर्भात बोलताना माजी आमदार वसंत गीते यांनी अधिकची माहिती दिली आहे, बघूयात.
शिवसेना म्हणून तुमची काय मागणी?
नाही, निश्चितपणे पक्षाच्या वतीने आम्ही अशी मागणी करतोय की प्रचंड मोठा भ्रष्टाचार या इलेक्शनमध्ये झालेला आहे. शिक्षक मतदारसंघाला कलंक आहे. ज्या ठिकाणी येवल्यामध्ये पैसे वाटले जातात, मनमाडमध्ये पैसे पकडले जातात, जळगावला पैसे पकडले जातात आणि ते एकाच उमेदवाराचे पैसे पकडले जातात. धुळ्यामध्ये तेच तोच प्रकार आहे आणि नाशिकमध्ये आम्ही आता पुराव्यासहित आमच्या सगळ्या शिवसैनिकांनी या ठिकाणी ती माणसं पकडलेली आहेत. लेडीज सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहे आणि म्हणून मागच्या वेळेस सुद्धा या निवडणुकीमध्ये मोठा भ्रष्टाचार करून निवडून आलेली मंडळी या ठिकाणी सुद्धा भ्रष्टाचार करूनच पैसे वाटून सुद्धा, म्हणजे आता एक शांततेने मतदान चालू असताना या ठिकाणी ते पैसे वाटप झाले पाहिजे आणि त्याची चौकशी नीट नीटपणे या ठिकाणी निश्चितपणे झाली पाहिजे. आणि एकच उमेदवार एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे वाटप करतो याचा अर्थ त्यांना विजयाची खात्री नाही आणि म्हणून भ्रष्टाचार करून निवडून यायचं, त्यासाठी त्याची चौकशी होणं अत्यंत महत्वाचं आहे.
केंद्राच्या बाहेरच पैसे वाटप केलं जात होतं, त्यावर उमेदवारांच्या संदर्भातलं नाव देखील आहे, त्या प्रकारच्या चिठ्ठ्या लावण्यात आलेल्या आहे. एकूणच या सगळ्या संबंधी वरिष्ठ पातळीवर आपण काय मागणी करत आहात? प्रशासनाकडे काय या सगळ्या संदर्भात पत्रव्यवहार असेल?
निवडणूक आयोगाने दुजाभाव न करता याची संपूर्ण चौकशी करावी. पुराव्यासहित तुम्हाला तिथं स्टिकर लागलेले आहे. तीन लेडीज होत्या, एक जेंट्स होते, हे पैसे वाटत होते. गेल्या एक तासापासून सगळे मंडळी आमचे शिवसैनिक त्यांच्या पाठीमागे हे करत होते आणि त्यांनी सकाळी पण हा प्रयत्न केला, दुपारी पण निश्चितपणे त्यांना या ठिकाणी पकडलं गेलं. म्हणजे एकाच तालुक्यात नाही पकडलं गेलंय, वेगवेगळ्या ठिकाणी कितीतरी तालुक्यामध्ये पकडलं आणि पकडताना सुद्धा हे किशोर दराडे यांचेच कार्यकर्ते होते, त्यांच्याच पद पैसे वाटले गेले. याची खऱ्या अर्थाने चौकशी होणं महत्वाचं.
पक्षप्रमुख.